पर्णकुटी आहे. तेव्हा राम लक्ष्मण सीता वनवासाला आले, चार महिने चतुर्मासाची राहिलेली जागा आहे. लक्ष्मणाने अग्निरेषा मारली. बुधवारच्या दिवशी सीतेला रावणाने पळवलं होतं बुधवार, म्हणून हिंदू धर्मात बुधवार अशुभ मानला गेलाय. जिथं पण लग्न होतं ते आपली आई असो, बहीण असो, बायको असो किंवा मुलगी असो, आपल्या घरातून माहेरी बुधवारी पाठवत नाही किंवा सासरीन बुधवारी आणत नाही. का बुधवार मानला झालेला आहे? नाशिकचं मेन वैशिष्ट्य आहे. कारण लक्ष्मणाने जेव्हा अग्निरेषा मारली, रावणाचा मामा मारीच सोन्याचा हरिण बनवून आला, सीता मोहित झाली, त्याच्या मागे राम गेले, लक्ष्मण गेले, सीता एकटी बघून रावण संन्यासी रूप घेऊन आला आणि संन्यासीच्या रूपामध्ये सीता माताला पळून नेलं. तर ही जागा आहे पंचवटीतली. लक्ष्मण अग्निरेषा म्हणून बुधवार हा दिवस अशुभ मानला गेला लेडीजसाठी. हे महत्व आहे नाशिकमधलं महत्वाचं आहे. कारण सीतेला पळवलं तर बुधवारचा दिवस आहे, पण आज बी बुधवार अशुभ मानला जातो. आपल्या घरातून माहेरी लेडीजला पाठवत नाही किंवा आपल्या माहेरी माहेरून सासरे आपल्या लेडीजला आणत नाही, हे याचं मेन कारण आहे. की बघा रामाची पर्णकुटी, ते चौदा वर्षाच्या वनवासामध्ये चार महिने राहिलेले. ही बघा ही पर्ण झोपडी. आता हे बांधण्याचं काम, निर्माणाचं काम चालू आहे आता. बोलो सियावर रामचंद्र भगवान की जय. बघा पंचवटीचे रामाच्या काळातले पाच वडाचे झाडं म्हणून एरियाचं नाव पडलं पंचवटी. वड क्रमांक एक, वड क्रमांक दोन, वड क्रमांक तीन, बाजूला वड क्रमांक चार आणि बॅक साईडला वड क्रमांक पाच. हे पंचवटी नाव पडलं पाच वडांमुळं. आणि समोर आहे सीतेची गुंफा, जे रावणाच्या बहिणीचं लक्ष्मण आणि शूर्पणखेचं नाक कापलं, चौदा हजार राक्षस खर आणि दूषण रामाशी युद्ध करायला आले. तेव्हा एक दिवस एक रात्रीसाठी सीतेला संरक्षित म्हणून या गुफेमध्ये लपून ठेवलं आणि पाच वडाचे झाडे निशाणे ठेवले म्हणून नाव पडलं पंचवटी. समोर सीतेचं हरण, रावणाचा मामा आणि सीतेचा संसार एक्झिबिशन दाखवलंय, एक्झिबिशन दाखवलंय. तर मध्ये तुम्ही जाऊन एक्झिबिशन आपण बघू शकतोय. पण ओरिजिनल जागा आहे सीता गुंफेची आहे आणि पाच वडाचे झाडं त्या काळातले पंचवटीची आहे. हे पाच वडाचे झाडं रामाच्या काळातले एक हजार वर्षापूर्वीचे. वडाचं झाडाचं असं वैशिष्ट्य आहे, ते तोडलं कापलं तर त्या जागेवर पुन्हा येतं. हे कधी अमरपेड आहे, ते कधी खतम होत नाही. वडाचं झाडाचं वैशिष्ट्य आहे. म्हणजे पाच वड हजारो वर्षापूर्वीचे त्या काळातले. म्हणून याचं आपण दर्शन घेतलं तर पंचवटीचे पाच वडाचे झाडे हजारो वर्षाचं आपल्या रामाचं दर्शन या ठिकाणी होतं. बोलो सियावर रामचंद्र की जय. मध्ये गेला तुम्ही सीता गुफा बघू शकता आतमध्ये.